श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज आपण पाहणार आहोत श्री गुरुचरित्र माहिती, महात्म्य आणि Parayan पद्धती. माझ्या मेहनतीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा लिहायला विसरू नका. श्री गुरुचरित्र माहिती, महात्म्य आणि Parayan पद्धती. गुरुचरित्र आणि गुरुलीलामृत हे दोन्ही ग्रंथ दत्त संप्रदायात पूर्वार्ध आणि उत्तरार्ध म्हणून गणले जातात. त्यांचे पारायणही उपासना म्हणून केले जाते. पारायणाचे वेळी सप्ताहाचे बंधन असण्याने अर्थचिंतन करायला अवसर नसतो, म्हणून उपासनेचाच एक भाग या दृष्टिकोनातून ग्रंथाचा अभ्यासही करायला हवा. ShripadShriVallabh, ShriNarsimhaSaraswati, श्री स्वामी समर्थ या दत्तावतारी सत्पुरुषांनी भक्तांवर कृपादृष्टी टाकून त्यांच्या पाठीमागे कृपाशक्तीही उभी केली. तिला चमत्कार असे म्हटले गेले आहे. पण हे चमत्कार श्रद्धेच्या वाढीसाठी असून त्यायोगे भक्तांची मनोकामना पूर्ण होते हा एक भाग. पण मनोकामना पूर्ण झाल्यावर त्यांनी गुरुसेवा, गुरु उपासना अखंडपणे चालू ठेवून अखंडपणे चालू ठेवून आत्मज्ञानप्राप्ती करून घेतली पाहिजे. म्हणूनच गुरूंनी केलेल्या चमत्कारांमागील भक्तिसूत्र शोधून घेऊन त्यांतील गुरुबोध जाणून घ्यायला हवा. गुरु शिष्य संवाद हा त्यासाठीच असतो. दिव्य व दैवी परंपरेने चालत आलेल्या मूळ ग्रंथाचा चौदाशे ऐंशीच्या सुमारास सरस्वती गंगाधरांनी केलेला विस्तार म्हणजेच गुरुचरित्र हा ग्रंथ महाराष्ट्रात लोकप्रिय असून दत्तसंप्रदायिकांनी त्याला वेदाची मान्यता दिलेली आहे. वारकऱ्यांना ज्ञानेश्वरी व दासबोध प्रिय, नाथपंथीयांना जसा नवनाथ भक्तिसार प्रिय तसा दत्तभक्तांना गुरुचरित्र हा ग्रंथ पारायणासाठी अतीव प्रिय आहे. या प्रासादिक ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या चौऱ्याहत्तरशे एक्क्याण्णव इतकी आहे. काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत व त्यांची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली आहे. विविध कथांच्या माध्यमातून ज्ञानकर्मभक्ती यांचा समन्वय यात साधला असून या तीनही उपासनांसाठी गुरुचे मार्गदर्शनच कसे अनिवार्य आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्याने ओघवत्या भाषेत केले आहे. सर्वसामान्य मनुष्याने ईश्वराप्रत पोहोचण्यासाठी कशा प्रकारचे आचरण ठेवावयास हवे याचे मौलिक मार्गदर्शन गुरुचरित्राच्या माध्यमातून केले असल्याने या प्रासादिक ग्रंथाचे स्थान दत्तभक्ताच्या हृदयात पाचवा वेद असेच आहे आणि यात यत्किंचितही अतिशयोक्ती नाही. श्री टेंबेस्वामी नेहमी सांगत की दुसरी काही उपासना तुम्हाला शक्य झाली नाही तरी चालेल, परंतु गुरुचरित्रातील किमान पाच ओव्या नित्य वाचनात असू द्या. दत्तावतार ShriNarsimhaSaraswati यांच्या प्रेरणेनेच गुरुचरित्र लिहिले गेले. परिणामी या ग्रंथाला ईश्वरी अधिष्ठान असल्याने तो वरदग्रंथ असून त्याला श्रीगुरूंनी भक्तकाम कल्पद्रुम असा वर देऊन ठेवलेला आहे. Bhakti मुक्ती परमार्थ जे जे वांछिले मनात ते ते साध्य होय त्वरित. गुरुचरित्र ऐकता पेक्षा जास्त अशी त्यांची महती आहे.
योग आणि मंत्रशास्त्राचे प्रवर्तक Dattatreya असल्याने आणि ShripadShriVallabh व ShriNarsimhaSaraswati हे दत्तावतारच असल्याने या दोघांच्या चमत्कारपूर्ण लीलांचे वर्णन ठाई ठाई केलेले आढळते. याशिवाय यात व्रतवैकल्ये सांगितली आहेत, यात्रांची वर्णने आहेत, ब्राह्मणाचा आचारधर्म विस्ताराने कथन केला आहे. यात अश्वत्थ, औदुंबर, भस्म महात्म्यही विशद केलेले आहे. गुरुचरित्रात शिवपूजेचे महात्म्यही विशद केले आहे. रुद्राक्ष धारणाचे फायदे, शिवरात्रीच्या उपवासाचे फल, सोमवार व्रत, भस्मलेपन इत्यादीची तपशीलवार माहिती आहे. या ग्रंथानेच समाजाला शाश्वत मूल्ये शिकविली. त्यांपैकी पातिव्रत्य हे सर्वश्रेष्ठ वैयक्तिक मूल्य आहे, तर आतिथ्य हे सामाजिक मूल्य आहे. पापकर्माची प्रवृत्ती कमी होऊन पुण्यप्रवृत्ती वाढण्यासाठी गुरुचरित्रा तर कर्मनिष्ठ, ध्येयनिष्ठ, गुरुनिष्ठ अशा स्त्री पुरुषांची चरित्रे जागोजागी आढळतात. गुरुचरित्रात वाङ्मय सृष्टीहून एक उच्चतर अशी चिन्मय सृष्टी आहे आणि म्हणूनच यातील प्रत्येक ओवी परमेश्वरी शक्तीने भरलेली असून जो कोणी प्रखर विरक्ती व अविचल भक्तीने या दिव्य ग्रंथाची पारायणे करील त्याचा प्रपंच आणि परमार्थ दोन्हीही सुखाचे होतील हे त्रिवार सत्य. साहजिकच हा ग्रंथ हा सिद्धमंत्र असल्याची अनुभूती पारायणकर्त्याला आल्याशिवाय राहत नाही. या ग्रंथातील तत्त्वज्ञान हे स्वात्मानुभव, आत्मज्ञान व आत्मसाक्षात्कार होण्यास पोषक आहे. शेवटी उद्धरेत आत्मनात्मानम हेच खरे. आपलीच बरी वाईट कृत्ये आपल्याला तारतात किंवा मारतात हेच तत्व या ग्रंथात पुनःपुन्हा पटवून दिलेले आहे आणि म्हणूनच सत्कर्म करावे असे आवर्जून सांगितले आहे. याचे कारण असे की हे सत्कर्मच तुम्हाला भवसागर तरून जाण्यास सहाय्य करते. थिओसॉफिकल सोसायटीच्या अध्यक्षा विदुषी ॲनी बेझंट म्हणतात की गुरुचरित्राची एक एक ओवी म्हणजे एक सिद्ध मंत्र असून त्याच्या उच्चाराने उत्पन्न होणारे चिदाकाशातील कंप म्हणजे अत्यंत कल्याणकारक असे विकसित रंगाचे चिदाकार किंवा विचार लहरी होत. या इतर कोणत्याही उच्चारांच्या लहरींतून फारच प्रभावी असतात असे दिव्यसृष्टी कंपन लहरी आणि सप्तशती या दिव्य ग्रंथातील मंत्रांमुळे निर्माण होणाऱ्या लहरी यासारख्याच रंगाच्या व आकाराच्या असतात हे प्रयोगांती सिद्ध झाले आहे. GuruCharitra आपल्याला काय शिकवते? एक. आपली चूक नसताना दुसऱ्याकडून झालेला त्रास हे आपलेच प्रारब्ध असते. दोन. आपण मदत करत नसतो तर वैश्विक शक्तीने ती मदत पोचवण्यासाठी आपली निवड केलेली असते. तीन. आपल्या मनात सतत शंका असतात कारण आपल्याला चमत्कार व्हावेत असे वाटत असते. ही शंका जाऊन ठाम श्रद्धा आली की शंका दूर होते. चार. यांत्रिकपणे देव सापडत नाही, मग कितीही ठिकाणी धावपळ करा. पाच. मनुष्य रूपातच बहुतेक गुरु भेटतात, पण कुणाला तरी गुरु मानायला मन धजावत नाही. त्यापेक्षा एखाद्या मूर्तीला गुरु मानणे सोयीचे वाटते. इथेच गल्लत होते. पण योग्य गुरु भेटणे हेही आपल्या कळकळीतूनच होऊ शकते. आचरेकर सरांनी गालात मारलेली होती, तरीही सचिन आज पाय धरतो, त्यांची चिकित्सा करत नाही.
सहा. काळ हा परमेश्वरलाही चुकला नाही, इतके क्रांतिकारी विधान गुरुचरित्रात आहे. सात. आपली काही पापे असतात, ती आपल्या मानसिक वेदनेतून प्रायश्चित करवतात, त्याला पर्यायी उपाय नाही. आठ. नृसिंह सरस्वती महाराजांनी संन्यास घेण्याचा उपदेश कधीच केला नाही, आपापली जग रहाटी चालवावी हेच सांगितले. नऊ. महाराज वैश्विक शक्तीच्या सूचनेने राहिल्यासारखे वाटतात, बाकीच्या घटना या घडत गेल्या, मुख्य कार्य ठरलेले होते. दहा. अवतार हे काळाप्रमाणे होतात, दरवेळी एकाच रूपात येत नाहीत. अकरा. विज्ञान हे ज्ञानाचाच भाग आहे, अध्यात्म हा पाया आहे, पण जग रहाटी ही आपल्याला नेमून दिलेल्या कामातून पुढे जाते. आपले पात्र जे असेल ते आनंदाने निभवावे, पुढच्या खेळात वेगळे पात्र मिळेल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, हे ऐकून तुमच्या मनात काय विचार आले कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला ही माहिती आणि हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुमची एक लाईक मला अशीच धार्मिक आणि गहन माहिती आणण्यासाठी प्रोत्साहन देते. आणि हो, जाताना कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ, जय श्रीकृष्ण किंवा श्री गुरुदेव दत्त नक्कीच लिहा. आपल्या हक्काच्या ज्ञान भक्ती मार्ग या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची बेल आयकॉन सुद्धा दाबा, म्हणजे आमचे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. भेटूया लवकरच एका नवीन आणि अद्भुत कथेसह. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी रहा आणि भक्तीमध्ये रहा. धन्यवाद.